नमस्कार मित्रांनो, माझे नाव अविनाश आणि आजच्या आपल्या कथेचे नाव आहे मृत्युभेद, काळभैरवगडचे अंतिम रहस्य. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आजच्या कथेला सुरुवात करूया. विज्ञानाचा अंत आणि स्वप्नांचा छळ. आदित्य आदित्यचे आयुष्य म्हणजे गणिती तर्काचा एक अचूक नमुना होते. मुंबईच्या एका नामांकित मल्टीनॅशनल कंपनीत तो सिनियर डेटा सायंटिस्ट म्हणून कार्यरत होता. त्याचे जग शून्य आणि एक या अंकाभोवती फिरत असे. पण गेल्या काही दिवसांपासून त्याच्या आयुष्यात एक असा बग आला होता, ज्याला कोणतेही कोडिंग दुरुस्त करू शकत नव्हते. रोज रात्री जेव्हा शहराचा कोलाहल शांत व्हायचा, तेव्हा आदित्यच्या उशाशी मृत्यूचा सावट उभा राहायचा. नेमके रात्री बारा वाजून पाच मिनिटांनी आदित्यला ते स्वप्न पडायचे. स्वप्नात तो एका अशा ठिकाणी असायचा जिथे हवा गोठलेली असायची. समोर एक प्रचंड डोंगर, ज्याच्या शिखरावर ढगांना छेदणारा एक काळाभिन्न वाडा. त्या वाड्याच्या खिडक्यांमधून प्रकाशाऐवजी अंधार बाहेर बाहेर येत असे. त्या खिडकीत एक सावली उभी असायची, जिच्या हातात एक जुने पितळी घड्याळ असायचे. त्या घड्याळाचे काटे उलटे फिरायचे आणि तो आवाज आदित्यच्या मेंदूत हातोड्यासारखा लागायचा. ती सावली एका विलक्षण आवाजात म्हणायची, आदित्य, रक्ताचा पुकारा नाकारता येत नाही रे. मृत्युभेद मृत्युभेद जवळ येत आहेत. हे स्वप्न पडले की आदित्यला दरदरून घाम फुटायचा. त्याने मानसोपचार तज्ज्ञांची मदत घेतली, झोपेच्या गोळ्या घेतल्या, पण काहीही उपयोग झाला नाही. शेवटी हताश होऊन त्याने आपल्या पुण्याच्या जुन्या वाड्याची वाट धरली. तिथे त्यांचे आजोबा कैलासवासी विनायकराव जोगळेकर राहत असत. आजोबा स्वतः एक प्रकांड पंडित आणि प्राचीन हस्तलिखितांचे अभ्यासक होते. वाड्यातल्या एका अडगळीच्या खोलीत आदित्यला ती नऊ कुलपांची लोखंडी पेटी सापडली. आजोबांनी मरण्यापूर्वी ती पेटी कोणालाही न उघडण्याची ताकीद दिली होती. पण आता आदित्यचा संयम सुटला होता. त्याने लोहाराला बोलावून ती त्याची कुलपे तोडली. पेटी उघडताच एक कुबट जुन्या कागदांचा वास आला. आत एका ताडपत्रावर लिहिलेली वही होती. तिची पाने पिवळी पडली होती, पण त्यावरील अक्षर अजूनही रक्तासारखे गडद होते. पहिल्याच पानावर लिहिले होते, जोगळेकर घराण्याचा शाप, मृत्युभेद. आदित्यने वाचायला सुरुवात केली आणि त्याचे हात थरथरू लागले. त्यात लिहिले होते की तीनशे वर्षापूर्वी रघुनाथराव जोगळेकर यांनी मृत्यूवर विजय मिळवण्यासाठी निसर्गाचे नियम पायदळी तुडवले होते. त्यांनी मृत्युभेद हा अघोरी विधी वापरला होता, ज्याद्वारे एक जिवंत शरीरातील आत्मा काढून तो दुसऱ्या शरीरात अशा प्रकारे बंदिस्त केला जातो की तो शरीर कधीही म्हातारे होत नाही.
पण हा विधी अर्ध्यावर राहिला आणि रघुनाथराव त्या वास्तूत जिवंत मृत अवस्थेत अडकले. आता त्यांना त्यांच्याच घराचा, त्यांच्याच रक्ताचा म्हणजे आदित्यचा बळी हवा होता. आदित्यने ठरवले की या दहशतीचा शेवट करायचा असेल तर त्याला उगमस्थानापाशी जावेच लागेल. त्याने आपली बॅग भरली. त्यात आजोबांची ती वही, एक हाय मेगापिक्सल कॅमेरा, फ्लॅशलाइट्स आणि काही संरक्ष संरक्षणात्मक साधने घेतली. गुगल मॅप्सवर भैरवगड शोधण्याचा प्रयत्न केला, पण तिथे एक फक्त हिरवा ठिपका दिसत होता, रस्ता नव्हता. स्थानिकांच्या मदतीने त्याने तो रत्नागिरीच्या खोल जंगलात शिरला. रस्ता इतका अरुंद होता की दोन्ही बाजूंनी झाडांच्या फांद्या त्याच्या गाडीच्या काचेवर ओरखडे काढत होत्या. पाऊस नसतानाही तिथे धुक्यांचे साम्राज्य होते. वाटेत त्याला एकही माणूस दिसला नाही, ना एखादा प्राणी. निसर्ग तिथे जणू काहीतरी लपवत होता. गाडी पुढे जात असताना अचानक त्याचे इंजिन बंद पडले. आदित्यने प्रयत्न केला, पण गाडी सुरूच झाली नाही. त्याने खाली उतरून पाहिले तर गाडीच्या चारी चाकांभोवती काळ्या रंगाचे वेल गुंडाळले गेले होते. ते वेल एखाद्या सापासारखे हलत होते. आदित्य पायी चालू लागला. दूरवर त्याला एक म्हातारा माणूस दिसला, जो रस्त्याच्या कडेला बसून एका कवटीवर काहीतरी कोरत होता. आदित्य त्याच्याजवळ गेला आणि त्याने जोगळेकर वाड्याचा पत्ता विचारला. त्या म्हाताऱ्याने डोके वर केले. आदित्यच्या काळजाचा ठोकाच चुकला. त्या म्हाताऱ्याचे डोळे नव्हते, फक्त दोन खोल खड्डे होते, ज्यातून काळा द्रव वाहत होता. तो म्हातारा एका विकृत हसू हस हसला आणि म्हणाला, पाहुणा आला. पण हा पाहुणा नाही, हा तर बळी आहे. जा बाळा, त्या टेकडीवर तुझा काळ वाट पाहत आहे. आज बारा वाजून पाच मिनिटांनी तुझा आत्मा तुझ तुझा उरलेला नसेल. आदित्य घाबरला, पण आता मागे फिरण्याचा मार्ग उरला नव्हता. तो टेकडी चढू लागला. जसा जसा तो वर गेला तसा तसा हवेतील ऑक्सिजनची मात्रा कमी झाल्यासारखी वाटू लागली. समोर तो वाडा उभा होता, एखाद्या महाकाय राक्षसाने तोंड वासून बस बसल्यासारखा. वाड्याच्या गेटवर गंजलेले साखळदंड होते, पण आदित्यजवळ पोहोचताच ते साखळदंड आपोआप वितळले आणि दरवाजा हळूहळू उघडला गेला. आतून एक असा आवाज आला, जणू हजारो लोक एकाच वेळी सुस्कारा सोडत आहेत. आदित्यने वाड्यात पहिले पाऊल ठेवले आणि त्याच्या मागे दरवाजा प्रचंड वेगाने बंद झाला. आता तो विज्ञानाच्या जगात नव्हता, तो मृत्युभेदाच्या साम्राज्यात होता.
वाड्याच्या आत पाऊल ठेवताच आदित्यला जाणवले की हा केवळ विटा मात्या मातीचा ढिगारा नाही, तर ही एक जिवंत वास्तू आहे. जमिनीवरची धूळ मानवी रक्ताने माखल्यासारखी लालसर दिसत होती. त्याच्या टॉर्चचा प्रकाश जेव्हा भिंतीवर पडला, तेव्हा त्याला तिथे लावलेली जुनी तैलचित्रे दिसली. ही चित्रे जोगळेकर घराण्यातील पूर्वजांची होती. पण विचित्र गोष्ट अशी होती की त्या चित्रांमधील लोकांच्या डोळ्यांच्या बाहुल्या आदित्यच्या हालचाली सोबत फिरत होत्या. जणू काही ते सर्वजण नवीन बळीचे स्वागत करण्यासाठी उत्सुक होते. दिवाणखान्याच्या मध्यभागी एक अवाढव्य बेल्जियन ग्लास ग्लासचा आरसा होता. तो आरसा सोन्याच्या नक्षीकामाने मढवलेला होता, पण त्यातील काच काहीशी धुरकट होती. आदित्य त्या आरशासमोर उभा राहिला. त्याने स्वतःचा चेहरा पाहण्याचा प्रयत्न केला, पण आरशात त्याला स्वतःचे प्रतिबिंब दिसलेच नाही. आरशात फक्त एक रिकामी खोली दिसत होती, तीच खोली जिथे तो उभा होता. पण आरशातल्या त्या खोलीच्या मध्यभागी एक म्हातारा माणूस एका लाकडी खुर्चीवर बसला होता. त्या म्हाताऱ्याचे केस पांढरे शुभ्र होते आणि त्याची नखं एखाद्या हिंस्र पाण्या प्राण्यासारखी वाढलेली होती. त्याने हळूच आपली मान वर केली आणि आरशातून थेट आदित्यच्या डोळ्यात पाहिले. आदित्य, माझा रक्ताचा अंश. तो आवाज आदित्यच्या कानात नाही, तर त्याच्या थेट मेंदूत घुमला. विज्ञानाच्या जगात तू स्वतःला खूप हुशार समजत होतास ना? पण निसर्गाचा सर्वात मोठा नियम मृत्यू आहे आणि मी तो नियम मोडला आहे. तीनशे वर्षापासून मी या अंधारात तुझी वाट पाहतोय. माझे शरीर शरीर जळून राख झाले, पण माझा आत्मा या आरशाच्या पलीकडे कैद आहे. मला मुक्त होण्यासाठी तुझा देह हवा आहे. आदित्य भीतीने थरथरू लागला. त्याने आपल्या बॅगेतून थर्मल स्कॅनर काढला. स्कॅनरवर स्कॅनरच्या स्क्रीनवर संपूर्ण खोली निळी दिसत होती, पण आरशाच्या ठिकाणी तापमान अचानक पाचशे अंश सेल्सिअस दाखवू लागले. याचा अर्थ तिथे ऊर्जेचा प्रचंड स्रोत होता. अचानक आरशातून एक हात बाहेर आला. तो हात हाडांचा बनलेला होता आणि त्याच्यावरील कातडी लोंबकळत होती. त्या हाताने आदित्यचा गळा धरला. आदित्यला श्वास घेणे कठीण झाले. त्याने जीवाच्या आकांताने आजूबाजूला असलेल्या एक जड पितळी समई आरशावर समईने आरशावर प्रहार केला. आरशाला तडा गेला आणि तो पुन्हा आत खेचला गेला. पण आरशाच्या त्या तड्यांमधून आता रक्तासारखा काळा द्रव बाहेर वाहू लागला. आदित्यला समजले की तो या वाड्यात एकटा नाहीये. हा वाडाच एक मोठे जाळे आहे आणि तो त्यात माशासारखा अडकलेला आहे.
आरशापासून जीव वाचवून आदित्य वाडा वाड्याच्या मागच्या बाजूला असलेल्या अरुंद जिन्याकडे धावला. त्याला वाटले की तो बाहेर पडण्याचा मार्ग शोधत आहे. पण तो जिना त्याला वाड्याच्या खोलीच्या तळघरात घेऊन गेला. तळघरात पोहोचताच त्याला एक तीव्र दुर्गंधीने घेरले. हा वास सडलेल्या मांसाचा आणि कित्येक शतके साठलेल्या कुबट हवेचा होता. तिथल्या भिंतीवर अघोरी चिन्हे कोरलेली होती आणि जमिनीवर तांब्याच्या तारांचे एक मोठे जाळे पसरले होते. तळघराच्या मध्यभागी एक मोठी काळी वेदी होती. त्या वेदीभोवती नऊ मानवी सांगाडे एका विशिष्ट वर्तुळात बसवले होते. प्रत्येक सांगाड्याच्या हातात एक वाळलेली कमळपुष्प होती. आदित्यने आजोबाची ती वही पुन्हा उघडली. त्यात मृत्युभेद विधीचे वर्णन वाचताना त्याचे डोळे पांढरे झाले. विधीचे शास्त्र सांगत होते की अमावस्येच्या रात्री जेव्हा चंद्र ढगांच्या मागे लपतो आणि काळोख दाट होतो, तेव्हा रक्ताच्या नात्यातील व्यक्तीचा बळी देऊन त्याचा आत्मा एका यंत्रात बंद केला जातो. त्या त्यानंतर जो आत्मा मुक्त व्हायचा आहे तो त्या रिकाम्या शरीरात प्रवेश करतो. अचानक वेदीवर ठेवलेली एक जुनी तांब्याची थाळी आपोआप वाजायला सुरू वाजायला सुरुवात झाली. ठण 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 आणि पूर्ण तळघर निळ्या रंगाच्या प्रकाशाने उजळून निघाले. भिंतीवरून साखळदंड खाली पडले आणि आदित्यचे हातपाय त्या साखळदंडाने आपोआप बांधले गेले. तो वेदीवर चितपट पडला. त्याच्या समोर रघुनाथराव जोगळेकरांचा तोच धुळीने माखलेला आत्मा प्रगट झाला. घाबरू नकोस आदित्य, रघुनाथराव गरकन हसले. तुला वाटलं की विज्ञानाने मला हरवू शकशील? हे बघ. त्यांनी हवेत हात फिरवला आणि आदित्यला त्याचे स्वतःचे जीवन एखाद्या चित्रपटासारखे दिसू लागले. त्याचा जन्म, त्याचे शिक्षण, त्याचे यश सगळे काही आधीच या वेदीवर लिहून ठेवलेले होते. तुझा जन्मच केवळ माझ्या मुक्तीसाठी झाला आहे. तुझे शरीर हे माझ्यासाठी एक केवळ नवीन वस्त्र आहे. आता तुझे कोड संपले आहेत. आता माझे अस्तित्व सुरू होईल. तांत्रिक तांत्रिकाने एक लांब धारदार हाडाची सुरी काढली. तो आदित्यच्या छातीवर वार करणार इतक्यात आदित्यला वहीतल्या एका पानावरची टीप आढ आठवली, जी त्याच्या आजोबांनी मुद्दाम एक एका गुप्त कोपऱ्यात लिहिली होती. मृत्युभेद हा रक्ताच्या अहंकारावर चालतो, पण शुद्ध रक्ताचा त्याग हा त्याला नष्ट करू शकतो. आदित्यने आपले मन एकाग्र केले. त्याने पाहिले की तांत्रिकाचा आत्मा त्याच्या जवळ शरीराजवळ येत आहे. आता वेळ होती बारा वाजून चार मिनिटे. शेवटचा एक मिनिट उरला होता.
तळघरातील घड्याळाचा टिक टिक आवाज
आता आदित्यच्या हृदयाच्या ठोक्यासोबत मिसळला होता. वेळ होती रात्रीचे बारा वाजून चार मिनिटे.
तांत्रिकाने ती हाडाची सुरी वर उचलली. आदित्यचे शरीर वेदीवर साखळदंडाने जखडलेले होते, पण त्याचे मन वेगाने धावत होते. आजोबांच्या वहीतील ती गुप्त टीप त्याच्या डोक्यात सतत घुमत होती. मृत्युभेद हा रक्ताच्या अहंकारावर चालतो, पण शुद्ध रक्ताचा त्याग हा त्याला नष्ट करू शकतो. रघुनाथरावांचा आत्मा आता आदित्यच्या अगदी जवळ आला होता. त्यांच्या शरीरातून निघणारा तो निळसर थंड प्रकाश आदित्यच्या शरीराला स्पर्श करू लागला होता. आदित्यला जाणवले की त्याची शुद्ध हरपत आहे. जणू कोणीतरी त्याच्या शरीरातून त्याचे प्राण बाहेर ओढत आहे. आता वेळ झाली आहे, रघुनाथराव ओरडले. मृत्युभेद सिद्ध हो. तांत्रिकाने सुरी आदित्यच्या छातीकडे झेपावली, पण त्याच क्षणी आदित्यने आपली पूर्ण शक्ती एकवटली. त्याने आपला उजवा हात, जो साखळदंडातून थोडा ढिला झाला होता, तो जोरात बाजूला असलेल्या एका धारदार तांब्याच्या पट्ट्यावर आदळला. त्याच्या तळहात त्याचा तळहात फाटला आणि रक्ताची एक गरम धार थेट त्या वेदीवर कोरलेल्या अघोरी यंत्रावर पडली. विज्ञानाच्या भाषेत सांगायचे तर त्या यंत्राची सर्किट आता बिघडला होता. मृत्युभेद हा विधी बळी देणाऱ्याच्या इच्छेवर चालतो, पण जेव्हा बळी देणारा स्वतःहून शुद्ध हेतूने आपले रक्त अर्पण करतो, तेव्हा तो विधी तांत्रिक न राहता यज्ञ बनतो. रक्ताचा स्पर्श होताच वेदीतून पांढरा धूर बाहेर आला आणि संपूर्ण तळघर हादरून लाग हादरून गेले. तांत्रिकाचा आत्मा वेडावाकडा होऊ लागला. हे तू काय केलेस? तू विधी अपवित्र केलास, रघुनाथराव किंचाळले. आगीच्या ठिणग्या त्या तांब्याच्या धार तारांमधून उडू लागल्या आणि तळघरातील साखळदंड तुटून पडले. आदित्यला एक संधी मिळाली होती. साखळदंडातून मुक्त होताच आदित्यने आजोबांची वही छातीशी धरली आणि तो जिन्याकडे धावला. पण वाडा त्याला इतक्या सहज सोडू इच्छित नव्हता. वाड्याच्या भिंती आता लाव्यासारख्या वितळू लागल्या होत्या. तिथल्या जुन्या तैलचित्रांमधील पूर्वज आता चित्रातून बाहेर येत होते. त्याचे शरीर अर्धवट जळलेले आणि सडलेले होते. ते सर्वजण आदित्यचा रस्ता अडवण्यासाठी उभे राहिले. तू इथून बाहेर जाऊ शकत नाहीस आदित्य, रघुनाथरावांचा आवाज वाड्याच्या प्रत्येक कोपऱ्यातून येत होता. जर मी हे शरीर घेऊ शकत नसेल तर हे शरीर या वाड्याच्या राखेतच मिसळेल. अचानक वाड्याच्या वरच्या मजल्यावरून मोठे लाकडी खांब कोसळू लागले. आदित्यने पाहिले की कोपऱ्यात काही जुनी रॉकेलची पिंपे पडली आहेत. त्याला समजले की या शापाचा अंत केवळ अग्नीच करू शकते.
त्याने आपला लायटर काढला आणि ती पिंपे लाथ मारून पाडली. रॉकेल संपूर्ण दिवाणखान्यात पसरले. "तुम्हाला हा वाडा हवा आहे ना? मग या वाड्यासोबतच भस्म व्हा," असे ओरडत त्याने लायटरची ठिणगी टाकली. क्षणात आगीचा गोळा भडकला. जुने सागवानी लाकूड असल्यामुळे आग वेगाने पसरली. आगीच्या ज्वाळांमध्ये ते पूर्वजांचे आत्मे आणि रघुनाथरावांची ती धुरकट आकृती जळताना दिसू लागली. आगीचा प्रकाश इतका प्रखर होता की त्या काळोख्या वास्तूत पहिल्यांदाच सूर्यासारखा उजेड पडला होता. आदित्यने खिडकीची काच फोडली आणि बागेत झेप घेतली. मागे वळून पाहिले तेव्हा जोगळेकर एका महाकाय चितेसारखा धगधगत होता. तीनशे वर्षाचा तो मृत्युभेद आता अग्नीच्या स्वाधीन झाला होता. सकाळी जेव्हा सूर्य डोंगरांमागून वर आला, तेव्हा आदित्य भैरवगडच्या वेशीवर पोहोचला होता. त्याचे कपडे फाटलेले होते, अंगावर जखमा होत्या, पण तो जिवंत होता. गावकरी आता हळूहळू बाहेर येत होते. त्यांनी जेव्हा टेकडीवरचा तो जळालेला वाडा पाहिला, तेव्हा काहींनी आनंदाने डोळ्यात पाणी आणले, तर काहींनी भीतीने थरथरू लागले. विठ्ठल काका, तोच म्हातारा, पुन्हा तिथे दिसला. त्याने आदित्यच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, "तू करून दाखवलंस पोरा. तू मृत्यूचा तो भेद मोडला आहेस. आता जा, तुझ्या जगात जा." आदित्य मुंबईला परतला. काही दिवस हॉस्पिटलमध्ये काढल्यानंतर तो पुन्हा आपल्या कामावर रुजू झाला. ऑफिस, कोडिंग, मीटिंग्स सगळे काही सुरळीत सुरळीत सुरू झाले. त्याला वाटले की तो भयान प्रवास आता फक्त एक वाईट आठवण उरली आहे. पण एके दिवशी रात्री उशिरापर्यंत काम करून तो घरी आला. त्याने आरशासमोर उभे राहून आपला चेहरा धुतला. त्याने सुटकेचा निश्वास टाकला आणि आरशात पाहिले. त्याचे प्रतिबिंब आरशात दिसत होते, पण आरशातल्या आदित्यचा हात आदित्यच्या हातावरती रक्ताची जखम नव्हती, जी खऱ्या आदित्यच्या हातावर अजूनही ताजी होती. आदित्य थबकला. त्याने आपला हात वर केला, पण आरशातल्या प्रतिबिंबाने हात वर केला नाही. आरशातला आदित्य फक्त स्तब्ध उभा राहून हसत होता. अचानक आरशाच्या कोपऱ्यात एक घड्याळ दिसले. त्याचे काटे बारा वाजून पाच मिनिटांवर थांबले होते. खऱ्या आदित्यला जाणवले की त्याचे शरीर आता हळूहळू गार पडत आहे. मृत्युभेद मोडला नव्हता, तर तो बदला बदला गेला होता. तांत्रिकाचा आत्मा आरशाच्या पलीकडे गेला होता आणि खऱ्या आदित्यचा आत्मा आता आरशाच्या त्या पारदर्शक कैदेत अडकला होता. जो बाहेर वावरत होता तो केवळ एक मृतदेह होता, जो न जो रघुनाथरावांच्या आदेशानुसार विज्ञानाच्या जगात वावरत होता.
मुंबईच्या त्या आलिशान फ्लॅटमध्ये आता स्मशान शांतता पसरली होती. आदित्यच्या हातातील पाण्याचे थेंब जमिनीवर पडत होते, पण त्याचा आवाज एखाद्या महाकाय धबधब्यासारखा त्याच्या कानात घुमत होता. आरशातील त्या दुसऱ्या आदित्यने आता आपली मान किंचित तिरकी केली. त्याच्या चेहऱ्यावरचे ते हास्य मानवी नव्हते. ते एखाद्या लाकडी बाहुलीच्या चेहऱ्यावर कोरलेल्या क्रूर हास्यासारखे स्थिर आणि निर्जीव होते. तुला वाटलं तू मला अग्नीने संपवलंस? आरशातील त्या आकृतीचा आवाज आदित्यच्या खोलीत नाही, तर थेट त्याच्या मेंदूच्या नसांमध्ये गुंजला. अग्नीने फक्त माझं जुनं घर जाळलं, पण तू विसरलास की मृत्युभेद हा रक्ताचा विधी आहे. ज्या क्षणी तुझं रक्त त्या वेदीवर सांडलंस, त्या क्षणी तू स्वतःच्या हाताने मला तुझ्या शरीराचे दरवाजे उघडून the less. तू मला संपवलं नाहीस, तर तू मला अपडेट केलंस. आदित्यला आता सर्व काही स्पष्ट होऊ लागलं होतं. विज्ञानाच्या भाषेत सांगायचं तर तो विजयाचा क्षण समजत होता. तो प्रत्यक्षात त्याच्या परावा पराभवाचा अंतिम अंतिम टप्पा होता. त्याच्या आजोबाच्या वहीतलं ते शेवटचं गुपित आता त्याच्या डोळ्यासमोर नाचू लागलं. रक्ताचा विधी मोडतो, पण जर तो भीतीपोटी केला असेल तर तो आत्म्याचा आत्म्याला कायमचा गुलाम बनवतो. आदित्यने तो त्याग भीतीपोटी केला होता, धैर्याने नाही. बाहेर पावसाला सुरुवात झाली होती. विजेच्या कडकडाटात आदित्यला आरशात स्वतःच्या चेहऱ्यामागे त्या तीनशे वर्षापूर्वी रघुनाथराव जोगळेकरांची अस्पष्ट सावली दिसली. त्या सावलीने आता आरशाच्या काचेवर आपली बोटं टेकवली. काचेवर एक पांढरट थर जमा झाला, जणू आतून कोणीतरी गरम श्वास सोडत आहे. अचानक आरशातला तो आदित्य पुढे सरकला आणि त्याने प्रत्यक्ष काचेचा अडथळा ओलांडून आपला हात खऱ्या आदित्यच्या गळ्यापर्यंत नेला. तो स्पर्श बर्फासारखा थंड होता. आदित्य ओरडण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याचे स्वर खुंटले होते. त्याला जाणवले की त्याची स्वतःची सावली आता जमिनीवरून गायब होत आहे. त्याची चेतना, त्याचे विचार, त्याचे बालपण, त्याच्या सर्व आठवणी एखाद्या मेमरी कार्डमधून डेटा डिलीट व्हावा तशा पुसल्या जात होत्या. आरशाच्या पलीकडे आता त्याला भैरवगडचा तो जळालेला वाडा दिसत होता. तिथे त्या जळत्या ढिगाऱ्यात एक तरुण मदतीसाठी ओरडत होता. तो खरा आदित्य होता, जो आरशाच्या आत कैद झाला होता. आणि आरशाच्या बाहेर? बाहेर आता रघुनाथराव जोगळेकर आदित्यच्या तरुण शरीरात पूर्णपणे स्थिरावले होते. त्यांनी आरशासमोर उभे राहून आपला टाय नीट केला. त्यांच्या डोळ्यातील ती आधुनिक संशोधनाची चमक आता गायब झाली होती.
तिथे आता एक प्राचीन अघोरी भूक दिसत होती. त्यांनी टेबलावर असलेला लॅपटॉप बंद केला आणि खिडकीबाहेर पाहिलं. मुंबईच्या या कोट्यावधींच्या गर्दीत आता एक असा शिकारी सामील झाला होता, ज्याला मृत्यूची भीती नव्हती. घड्याळाचा काटा आता बारा वाजून सहा मिनिटांवर सरकला. तीनशे वर्षांपासून थांबलेला काळ आता पुन्हा चालू झाला होता. रघुनाथराव आपल्या बेडवर शांतपणे झोपायला गेले. उद्या सकाळी तो पुन्हा ऑफिसला जाणार होता, पुन्हा कोडिंग करणार होता आणि पुन्हा जगाला दाखवून देणार होते होता की तो एक सामान्य माणूस आहे. पण त्याच्या रक्तामध्ये आता मृत्युभेदाचे ते विष कालवले गेले होते. दुसऱ्या दिवशी आदित्यच्या ऑफिसमधील एका सहकाऱ्याने विचारले, "अरे आदित्य, तुझा हात कसा काय बरा झाला? काल तर तिथे मोठी जखम होती." आदित्यने त्याच्याकडे पाहून एक संमोहन घालणारं स्मित हास्य केलं आणि म्हटलं, "विज्ञानाकडे प्रत्येक गोष्टीवर उपाय असतो. फक्त योग्य कोड सापडायला हवा." त्याच्या सहकाऱ्याला हे माहीत नव्हतं की आदित्यचा तो हात आता मानवी नव्हता. तो राखेपासून बनलेला एक भ्रम होता. मृत्युभेद पूर्ण झाला होता. विज्ञानाचा पराभव झाला होता आणि एक प्राचीन एका प्राचीन शापाने आधुनिक जगाचा ताबा घेतला होता. काळभैरवगडचा तो वाडा जळून खाक झाला असला तरी त्यातील अंधार आता संपूर्ण जगात पसरण्या पसरण्यासाठी सज्ज झाला होता. समाप्त. धन्यवाद.